Hindvi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
दरोडयाचा गुन्हा 24 तासांच्या आत उघडकीस आणून दरोडयातील आरोपी जेरबंद. क्राईम ब्रांच युनिट 2 ची उल्लेखनीय कामगिरी. एकूण 1,82,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांना गोपनीय माहिती मिळाली की जेल रोड कटोरी कन्या शाळेकडून बिटको पॉइंटकडे जाणाऱ्या रोडवर एका बँक कलेक्शन करणाऱ्या व्यक्तीला अडवून त्याच्यावर हल्ला करत त्याच्या जवळील पैसे हिसकावून घेतलेले इसम हे सिन्नर फाटा नाशिक रोड येथे हॉटेल रायबाजवळ लाल रंगाची ज्युपिटर व काळ्या रंगाची होंडा डिओ गाडी घेऊन येणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना सांगितली असता त्यांनी तपास पथकाला सूचना व मार्गदर्शन देऊन गुन्हे शाखा युनिट 2 कडील पथक नेमून पथक रवाना केले असता मिळालेल्या बातमीप्रमाणे हॉटेल रायबाजवळ विश्वास नितीन श्री सुंदर वय 25 वर्ष राहणार नाशिक रोड, हरुण निसार कुरेशी वय 26 वर्ष राहणार जेल रोड, भारत देवीदास चौधरी वय 24 वर्ष राहणार नाशिक रोड, नासिर कमरुद्दीन शेख वय 22 वर्ष राहणार गुलशन नगर डेपोजवळ मालेगाव असे 4 आरोपी मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांचा साथीदार हर्षद त्रिभुवन उर्फ कच्ची राहणार नाशिक रोड यांच्यासह गुन्हा केल्याची प्राथमिक कबुली दिली असून ताब्यात घेण्यात आलेल्या 4 आरोपींच्या ताब्यातून 2 कोयते, 2 मोपेड स्कूटर, 3 मोबाईल व दरोड्यातील रक्कम 45,500 रुपये रोख असा एकूण 1,82,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून दरोड्याचा गुन्हा 24 तासात उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट 2 कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली काम पाहिले. वृत्तसंकलन विभाग, हिंदवी स्वराज्य न्यूजसह मी मयुरी घोलाप, नाशिक.